नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला एकोणऐंशीवा दिवस आणि आपण आज निघतोय गोरखपूर या गावामधून. रात्री जे गोरखनाथाचं मंदिर होतं गोरखपूर गावातलं, तर त्या आश्रमात थांबलो होतो आणि आपण चाललोय आता दिंडोरीकडे. इथून दिंडोरी जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरवर आहे. सरळ रस्ता आहे आपल्याला दिंडोरीकडं. तर बघू आज आपण कुठपर्यंत पोहोचतोय. काल तीस किलोमीटर चाललो, पूर्ण रस्ता हा सरळ आहे. रस्त्याचं काम चालू आहे, जो की अमरकंटक दिंडोरी रस्ता आहे. बघू आपल्याला आज कोणता आश्रम लागतंय, कारण आश्रम खूप कमी आहेत आणि आज थंडी पण कमी, थोडंसं आभाळ आल्यामुळं जा. चला आता आपण सूर्य आपल्या मागून उगवतो आता, कारण आपण पश्चिमेकडं चालतोय आता दक्षिण तटावरून. नर्मदे हर. चला बाकी जे परिक्रमा असे थांबले होते आपल्याबरोबर ते सगळे पाठच, कोणी चार वाजता कोणी साडेचार वाजता, पाच वाजेपर्यंत जवळजवळ सगळं खाली झालं होतं. तरी आपल्याला एक तास लेट झाला, म्हणजे सहा वाजता. आणि तेच रात्री आठ वाजता आले होते, त्यांच्यासाठी परत स्वयंपाक बनवावा लागला त्या आश्रमवाल्यांना.
नर्मदे हर बाबा,
नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर बाबाजी. चला गोरखपूरमध्ये आपण सकाळ सकाळ निघलो होतो, तर सहा वाजता साडेसहा वाजता हॉटेल उघडलं होतं, तर त्यांनी आपल्याला चहा प्यायला बोलवलं. नुसता तो उजेड पडलाय. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
चला आबा.
चला चला चष्मा लावायचो. नर्मदे हार बाबाजी.
मोहतरा, मोहतरा गाव दोन किलोमीटर इथून.
ते आपण मागे सांगितलं नाही माणसाचे गुणच तसे.
रस्ता मस्त आहे दोन्ही साईडने. आता आपल्याला परत ज्या दक्षिण तटावरून ज्याप्रमाणे आपल्याला निलगिरीचे झाडं लागले होते, तर इथून इकडून पण आजकाल आजपासून आपल्याला दोन्ही साईडने असे भरपूर वेळेस निलगिरीचे झाडं लागलेत. डोंगर एकदम कमी आहे, रस्ता एकदम सपाट आहे. जसं आपण अमरकंटकवरून खाली आलो होतो घाट उतरून एक आठ दहा किलोमीटरचा, तसं आपण एकदम सरळ चालतोय, जास्त चढ नाही उतार नाही.
तेवढे ना
या साईडला डोंगर आहे आपल्याला निघल्यापासून, तो थोडासा लांबवरती आहे. इकडं दिंडोरीपर्यंत सगळे छोटे छोटे गाव आहेत. फक्त आपल्याला काल करंजा तालुका लागला होता आणि त्यानंतर रात्री गोरखपूर, नाही तर बाकी सगळे मग रस्त्यालाच आहेत थोडे थोडे घरं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आबा नर्मदे हर. अरे तुम्ही तर शॉर्टकट घुसल्या. चला आंघोळ्या करू आपण इथं त्या हापशावरती पलीकडं आरती घेऊ आणि निघू पुढं. सकाळ सकाळ आपला असे आश्रम लागतायत रोज रात्रीचे की पाण्याची त्याची व्यवस्था बरोबर नाही. रस्त्याने भरपूर हापशा असल्यामुळं आपल्याला कुठेतरी वाटत एक दीड तासामध्ये भेटून जातो हापशा. समोर जे गाडासराय म्हणून गाव आहे तर ते आठ किलोमीटरवरती आहे. माइलस्टोन पडलेला आहे. आबा तिथून बादली काय आज आणणं करून काहीतरी कमंडल व्हायत गेला पण बादली आण.
आणली ना.
हे आणलं तात्याने काम केलंय.
हरी हर शंकर रे हरी हर शंकर रुद्री पानंदी ओम जय जगदानंदी
थोडा बस बस.
मी अशी लय जोखमदारी सेवा नसतो करीत.
हम्म जरा
हा आबा घ्या घ्या, कचून घ्या आपला, घ्या घ्या.
बघा बघा,
<laughs>
आधी एका काप्यात ठेवून जा देवाचं.
मेहरबानी झाली भाऊ.
माग जावं लागलं मग हे नाही विसरायची पण.
मय होती हा.
चला आपण आंघोळ करून निघतोय पुढं. आरती घेतली आणि जे गडरवास गाव आहे तर ते इथून आठ किलोमीटरवरती आहे. एक जणांनी सांगितलं आपल्याला की एक दीड किलोमीटरवरती आश्रम आहे, पण आता सकाळी तर काही स्वयंपाक आपल्याला भेटणार नाही, कारण आता वाजल्यात नऊ साडेनऊ वाजल्यात, त्यामुळं तिथं काहीतरी बालभोग भेटत. नर्मदे हर.
तिथं काहीतरी बालभोग भेटन आणि दुपारी मग त्यानंतर आश्रम आपल्याला शक्यतो आज लागणार नाही लवकर. तर आपल्याला आज काहीतरी, काल तर आपण कुठं जेवण बनवलं नाही काही नाही, तर आज रात्री जे जेवलोत तेवढंच आज कुठंतरी लवकरच आपण घेऊ आणि काहीतरी व्यवस्था करू. चला, मस्त रोड आहे, सगळा असा रोड आहे सरळ आणि या साईडला डोंगर.
अशी पायाला गठ्ठे पडत येत बर का,
हम्म हम्म.
बरं माझं एवढा
खांद बायलाला खांद पायड्यावानी.
तिच्या पायात होते बुवा, लय बायांच्या पायात होते तसे.
हे गडासराईच्या अलीकडचा आश्रम आहे, मा narmada आश्रम. आणि ह्याच्यानंतर डायरेक्ट गडासरायला पण आश्रम वाटतंय आठ ते नऊ सात आठ किलोमीटरवरती. आपण जिथं आंघोळ्या केल्या तर तिथून फक्त एक ते दीड किलोमीटरवरती आश्रम होते. मा narmada आशुतोष आश्रम, ग्रामरत्न, जिल्हा दिंडोरी. चांगला आश्रम आहे मोठा. नाही तर इकडं सगळे आपल्याला जवळजवळ पाच सहा दिवसापासून एक एका खोलीचेच आश्रम आहेत. अमरकंटक सोडल्यापासून त्यानंतर सुद्धा आश्रम फक्त आपल्याला रात्री जे मंदिर लागलं तर तेवढं एक आश्रम, भरपूर मोठा आश्रम आहे.
बालभोग आहे.
आश्रमावरती आपल्याला मस्त बालभोग दिलाय, एकदम पौष्टिक शेंगदाणे, त्यानंतर मूग, हरभरा आणि वाटाणा,
मूग, चना,
चणा हे सगळं मिक्स करून तेलामध्ये फ्राय करून आणि शेंगदाणे पण भाजलेले आहेत.
शेंगदाणा.
एकदम मस्त आपला इथं आता बालभोग घेतोय आपण आणि बालभोग घेऊन चला पुढं निघू. जे आश्रम होतं मागं, तर त्या आश्रमावरून गडासराईकडे निघलोय. बघू आपण गडासराईमध्ये एक आश्रम आहे, तर बघू कुठं आहे ते. गडा गडासराईला पोहोचायला आपल्याला अजून जवळजवळ एक अर्धा एक तास लागेल. तर आपल्यापासून जे गडासराई आहे, तर गडासराई हे तीन किलोमीटरवरती राहिले. तर हे गडासराईच्या अलीकडचं हे शासकीय काष्टागार आहे, जे की जे दिंडोरी विभाग आहे, दिंडोरी विभागातलं काष्टागार आहे. भरपूर मोठं आहे गडासराईमधलं वनमंडल दिंडोरी. हे सगळीकडे दोन्ही साईडनी जवळजवळ एक दीड किलोमीटरपासून आपल्याला हे लाकडं लागलेत. तर आपण आलोय गडरवासमध्ये, गडरसरायमध्ये. नर्मदे हर, ये आश्रम कहाँ पे?
आश्रम पता नहीं, मैं यहाँ का नहीं हुआ अनूपपुर जिला का.
अच्छा अच्छा अच्छा. तर हा जो रस्ता जातोय तर हा गडरवास गडरसरायचा बायपास आहे आणि समोर जे गाव आहे तर ते गडरसराय. तर चला आपण बघू कुठेतरी पुढं विचारू, कारण गावातून रस्ता शॉर्टकट आहे जरा, बायपास जरा लांबून पडतोय. तर हे गडासराय गडासराय शहर आहे, चांगलं मोठं गाव आहे जरा, मार्केट वगैरे. तर गडासरायमध्ये धर्मशाळा आहे, मारेवा धर्मशाळा, नर्मदा परिक्रमा वासियों को ठहरने व सदाव्रत की व्यवस्था, रमेश प्रसाद एवं सेवक राम साहू जी स्मृति में. चला आत्ता वाजल्यात बारा. जरी आपल्याला सदाव्रत बनवून खायचं म्हटलं तरी एक दीड तास लागेल जवळजवळ, भात जरी बनवायचं म्हटलं तरी.
चला बारा वाजले म्हणजे एक दीड वाजेपर्यंत आपण काहीतरी बनवू आणि पुढं जाऊ, कारण इथून परत पुढं गेल्याच्या नंतर पुढं मग आश्रम लागतंय नाही लागतंय कुठं, तर मग दुकानं नाही लागत लवकर आणि काही भांडी वगैरे पण भेटत नाहीत, त्यामुळे थोडा टाईम कसा आहे नाही तर. हां, तर इथं कोणी नाही आहे आश्रमावरती, फक्त सगळे इथं ठेवलेलं आहे. तांदूळ, त्यानंतर मीठ असेल, मिरची, चहा पत्ती, साखर,
चहा नाही प्यायची चहा पिऊन आम्ही घेऊन आलो एवढं.
भाजीपाला सगळं ठेवलेलं आहे. आपण पाच सहा जण आणि अजून दोन तीन परिक्रमावासी आहेत.
ते सोयाबीन देत होतो मी.
तर चला आपण बनवू काहीतरी. गॅस पण आहे आणि बाहेर चुलीची पण व्यवस्था आहे,
त्या म्हणले तुम्हाला त्यांना देता येणार का?
नाही नाही, चाकूच द्या तिथून.
अवघडच आहे.
एक थाळी द्यावा अजून.
बाहेर चुलीची व्यवस्था आहे, तांदूळ आहेत. चला आज भात बनवू पटकन आणि निघू पुढं. भात टाकला काय?
नाही टाकला अजून, पाणीच नाही उकळा अजून तर काय.
काढा बरं, उघड उघड घ्या माग घ्या.
नाही नाही, ते भगोल उगच बसलेलं आहे. हो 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 हो.
अजून टाइमच लागेल उकळायला.
हा ना, अरे सोयाबीन आधीच टाकलं काय मग?
सोयाबीन टाकला अगोदरच.
सोयाबीन शेवटला टाकायचं ना.
नाही काय नाही पण त्याच्याबरोबर
आता काढे आणायला लावलं एक जणाला, मग आता काय नाही
ला सरपण लय मोठा मोठा लय पण
म्हणूनच लावले. आता हे बोर आणली होती ना तेव्हा ती पेटलंय.
त्यात पान टाकायचे का नाही ना? हे आपलं गपच बसावं.
कशात पाणी टाकायचं आता?
तुम्ही ना डोकं नका का उघाड्या उघड
भगुल्यात पाणी टाकायचं ना भाताचे उ- अं, शिजलो. हा टाका टाका टाका.
येळ
निवायसाठी
येळवणी
गरम करून टाका.
निवायसाठी निवायसाठी.
करायला येळवणी.
ए नाही, आपलं गप आचारी माणसाचं काम चालू ते आपलं गप असं.
नाही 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 शिजल्यावर गरम करून टाकावं लागत.
हा मग तेच ना.
नाही शिजलो ना.
चला आपण निघतोय हे गडासराय गावामधून. दुपारच्या दोन वाजल्यात आणि गडासराईमधून आपण जेवण करून निघतोय पुढं. तर अजून फक्त चार पाच सहा परिक्रमा असे होते तिथं <clears throat> स्वयंपाक करणारे. तर एक बाबा होते, तर त्यांच्यासाठी आपण आपल्यातच बनवलं होतं. म्हणजे आपण सहा आणि ते एक जण सात. तर पुढं बघू आश्रम किती किलोमीटर वरती आहे, आपण काही विचारलं नाही. आता सहा वाजेपर्यंत चालू आणि वाटामध्ये जे एखादा आश्रम कुठं लागल सहा वाजेपर्यंत, साडेपाच सहा वाजेपर्यंत, तर त्या ठिका त्या ठिकाणी थांबू.
आभाळ आल्यामुळं ऊन एकदम कमी आहे, त्यामुळं चालायला जरा बरं वाटतंय. आणि ह्याच्यामुळं जरा आभाळामुळं थंडी पण कमी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला आपण जे गाडासराई आहे तर त्या गावातून निघतोय आता पुढं. चांगलं मार्केट आहे गाडासराईचं. दिंडोरीच्या अलीकडचं गाव आहे. दिंडोरी ब भरपूर लांब आहे, पण चांगलं मार्केट आहे गावामध्ये. आपण सागर टोल्याच्या पुढं आल्याच्या नंतर एक दीड किलोमीटर सागर टोल्याच्या पुढं आलो आपण. आणि हा जो सरळ रस्ता आहे तर हा सरळ दिंडोरीला जातो. आणि narmada मैयाचा पण मार्ग असाच आहे दिंडोरीपासून इकडं जे महाराजपूर आहे म्हणजेच जे मंडला आहे तर मंडलाकडं पण एक मधून रस्ता आहे परिक्रमा मार्ग, पायी परिक्रमा मार्ग, की जो हे बोंदर, समनापूर, बिछिया, अंजनिया, महाराजपूर हे करण हे करत करत जातं. तर आपण आता अमरकंटकवरून करंजियाला आलो आहे, गोरखपूर झालं आपलं. त्याचप्रमाणे हे जे गोडासराई आहे तर गोडासराई झालं. आणि आपल्याला जो मधून रस्ता आहे रस्ता आहे तर तो बोंदर, माणिकपूर आणि समनापूर आश्रम आणि त्यानंतर महाराजपूर संगम. तर इथून जे बोंदर, माणिकपूर, चांद्राणी की ते अंतर आहे तर ते बारा किलोमीटरवरती आहे आश्रम इथून. तर हा मार्ग आहे आणि या रस्त्याने आपण इकडनं आलो आहे. नर्मदे हर. तर चला आपण बघू या रस्त्याने जाऊ आपण. हा डायरेक्ट रोड महाराजपूरला जातो सरळ शॉर्टकटने. आणि गाड्यांचा जो मार्ग आहे ट्रॅव्हलचा तर तो पण हाच आहे. आपण बोंदरकडून चाललो आहे आणि डोंगर लागलेत आपल्याला बोंदरकडून जाताना. तर आपल्याला अगोदर वाटलं की पायी जो narmada परिक्रमेचा मार्ग आहे तर तो दिंडोरीवरून असेल, पण तो इकडनं लागलाय बोंदरवरून. हे बोंदर या गावामध्ये आलोय आणि बोंदरमधून आपण पुढे विचारू कोणतं गाव आहे किंवा किती किलोमीटरवरती आहे. परिक्रमा मार्ग पण विचारावा लागेल. नर्मदे हर. ये ये कौन सा रास्ता? इधर इधर से ना सीधा?
आगे से आगे आगे से राइट.
हाँ, अच्छा अच्छा, उसके नीचे आगे कौन सा गांव पड़ेगा? कितना कितना किलोमीटर?
छह किलोमीटर
पाँच छः किलोमीटर.
त्यांना येऊन द्या ना.
ते मागायचं का?
चला, आपण अं, सहा सात किलोमीटरवरती एक पुढं गाव. ये वाला क- कच्चा रास्ता. चला, हा रास्ता है.
येऊन द्या ना.
ये रास्ता है क्या बीच में से?
हाँ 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 आगे मिल जाएगी मेन रोड.
अच्छा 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 आगे कौन सा गांव है? आगे गांव कौन सा है?
आगे मानिकपुर मिलेगा, मानिकपुर से चांदरानी,
बसानिया है, बसानिया, मानिकपुर, चांदरानी.
मानिकपुर कितना है?
जहाँ से सात किलोमीटर.
सात किलोमीटर.
मानिकपुर, उससे पहले गांव नहीं है मानिकपुर से?
हाँ, उससे पहले गांव है, ये पास ही में है, एक डेढ़ किलोमीटर, लेकिन वहाँ कोई व्यवस्था नहीं है.
बसानिया.
आप सीधे मानिकपुर चले जाओ.
मानिकपुर में व्यवस्था होगी?
हाँ, मानिकपुर में व्यवस्था है.
अच्छा, सात किलोमीटर.
जाऊ ना मग सात किलोमीटर.
हा, जाऊ.
त्यांना तर येऊन द्या ना, ते पुढं होती.
नामदेव येऊन द्या ना.
नामदेव तात्या. हा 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 हा. आपण अं, सहा वाजल्यात आणि लडवानी गावामध्ये पोहोचलो आहे. तर जे माणिकपूर आहे, तर ते इथून अजून द अडीच ते तीन किलोमीटरवरती आहे. म्हणजे आपल्याला आश्रमावरती जायला सात, अं, साडेसहा, पावणे सात, पावणे सात वाजतील. रस्ता एकदम चांगला आहे, त्यामुळं काही भीती नाही आहे रस्त्याने. आश्रम असल्यामुळं आपण आज तिथंच जाऊ, कारण ह्या गावामध्ये कुठं आश्रम वगैरे नाही आहे. या लडवानीमध्ये छोटाले गाव आहेत आणि जागोजागी असे अ, हे बोर्ड दाखवलेले आहेत. सिद्धेश्वर धाम, चांद्राणी तिराहा. चला, अजून तीन ते चार किलोमीटरवरती आहे आश्रम. अजून अ, आश्रम तर नाही आलं. चला, आत्ता वाजल्यात साडेसहा, साडेसहा वाजल्यात आणि अजून अर्धा एक किलोमीटरवरती आश्रम आहे. ॲक्सिडेंट झाला आहे जरा एक. ये पाणी ले.
फोन आ रहे घरे.
रुको रुको, उसको पानी पिलाओ.
हो, ले मोबाईल कमी का बंद.
देख तू उतार दो।
जय हो नर्मदा मैया. दे भाई, तो तोर मोबाइल मोबाइल बता, नंबर बता.
खीसम होई मोबाइल की.
गाडी फार पूर्ण हे झाली, बेंड झाली गाडी.
ये मोबाइल तो यार, तो नंबर बता यार.
हाँ हाँ, अरे मोबाइल का झीक के नंबर लगा बंटू आओ.
पकड़ तो बेटा.
पानी पिलाओ उनको, पानी पिलाओ थोड़ा सा.
आओ पानी, हाँ पिया दे.
ले पानी मुफर.
हाँ.
अरे वो हाथ से डाल.
मुफर.
मुफार.
अरे बाप, आओ फिर बंटू है ना.
ए बंटू.
ओ बाबा जी.
ओए, उसको इसको गाड़ी लेके आओ और उसको लेके जाओ, कोई अगर अस्पताल होगा हम्म,
कहाँ जाना वहाँ रिया? अरे अब बे आई थी भड़बड़ा के घुस गए, मैं हिंद ठहरे हूँ. अब तू उतर के आया हूँ तुम्हारी गाड़ी.
अभी अब अभी हमारे सामने वो हम आ, आ गए थे ना, तो उधर से डायरेक्ट रोड से नीचे आ गया.
आगे आगे.
या हिंद मुंडी रही रे.
दवाखाने में ले जाओ उसको.
वो खून बह रहा है क्या?
यार ये उड़का बतो.
अरे अरे अरे.
अरे तो तुम वो तो करा रही.
यार एमे तो उड़का बा.
ए मोड़का दो जन पकड़ उठ रे इधर.
पानी डालना.
बाबा जी.
नर्मदे यार, उन उनको पास दे दे. चला, तो पण आपल्याकडे.
हाँ.
चला.
चल चलो.
आले. काना वाटे सगळं रक्त आलंय. तिथं दगड होता, त्या दगडावरच त्याचं डोकं आपटलं. गाडी पूर्ण प- समोरून बेंड झाली. चला, आज उशीर झाला आपल्याला. अजून अं, सात वाजतील जायला. अर्धा एक किलोमीटरवरती आश्रम इथून. इथं किलोमीटर सांगतात पण अं, अवघड आहे हो. होय, अवघड आहे म्हणलं, हे पिऊन असे गाडी चालवायचं आणि ते.
आता रातभर कोण बघितलं, कोण बघितलं?
नाही नाही, कोणी बघितलं असतं त्याला? अहो, पाणी होतं आपल्याकडे, तर कोणी पाणी सुद्धा आणलं नाही त्याला. ते पाण्यामुळे उठलं बरं का ते. चला, सरळ रस्ता आहे आपला आश्रमावरती. चला, हे आलं माणिकपूर. तर पावणे सात वाजता आपण पोहोचलोय माणिकपूरमध्ये. अं, इथं आश्रम बघू कुठे आहे ते. नर्मदे यार. चला, या साईडला आश्रम आहे खाली. इथं बोर्ड दाखवलाय, माँ नर्मदा गृहस्थ आश्रम मानिकपुर. बालभोग एवं दोनों टाइम भोजन व्यवस्था कराया जाता है. सुबह आठ बजे से दस बजे बालभोग, दस से दो तक भोजन व्यवस्था. भोला सिंह ठाकुर, मानिकपुर. चला, हा वैयक्तिक आश्रम दिसतोय हा.
सब हम भोजन बना डाले आपके.
इंतजार करते करते.
चलो बाबा, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, आइए आइए आइए, स्वागत है.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ही यांची व्यवस्था आहे सगळी माणिकपूरमध्ये. वैयक्तिक हे घर आहे आणि ते आपल्यासाठी सात आठ जण आहेत फक्त आपण इथं, तर ते स्वयंपाक बनवत आहेत. चलो बाबा, आसन लगाते हैं.
चलिए चलिए, आपको गद्दा लगा दिया उन्होंने.
हाँ हाँ, नर्मदे हर.
एक एक में विराजमान.
सगळा आश्रम आहे हा. आश्रम म्हणजे व्यव- वैयक्तिक व्यवस्था आहे मस्त.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.